कारण 10 दिवसांनी होणार आहे ऑस्कीची रेस आणि हिला इंडियाची फास्टेस्ट बनवायचे एक क्रेज माझ्या डोक्यात जे लागले ते नेक्स्ट लेवल झाले. आणि टाईम खराब का असेल जेव्हा ऑस्कीसारखी मशीन आपल्यावर असेल. अरे वा, काय करू तुमच्या रिॲक्शनचं, माझा मूड आतून थोडा डाऊन आहे. <laughs> गेल्या वेळी आपण जेव्हा रेसला उतरलो होतो ना तेव्हा आपली गाडी पूर्णपणे स्टॉक होती. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग युट्यूब चॅनलचं नाव आहे रायडर शास्त्र. फायनली खूप दिवस झाले एका गोष्टीची तयारी चालू होती, ती तयारी मी तुम्हाला बाईकवर सांगेन. त्याच्या अगोदर तुम्हाला ऑस्की दाखवतो. आपली ऑस्कीचं काहीतरी रूप बदललेलं आहे, थोडी शायनिंग मारत आहे, थोडी ॲक्टिंग मारत आहे आणि मी पहिल्यांदा असे ग्लेअर्स वगैरे घातलेले आहेत. प्रॉब्लेम आहे सांगता येईल तो, पण त्या अगोदर ही आपली ऑस्की बघा. येस, एकदम ड्रॅग रेडी झालेली ऑस्की आणि ऑस्कीला घेऊन चाललोय आपण बँगलोरला.
आपका यूट्यूब चैनल है?
येस भैया,
आप नाम बोल सकते हो?
राइडर शास्त्र थोड़ा पीछे लिखा है. ओके,
ओके, मैंने आपको अभी
<laughs> thank you. असे वाढायला पाहिजे ते फटाफट सबस्क्रायबर. बाईकवर बसून सांगतो मी तुम्हाला. येस, तर ही अशी काय आपली ऑस्की दिसते, एकदम ड्रॅग रेडी, कारण 10 दिवसांनी होणार आहे ऑस्कीची रेस आणि हिला इंडियाची फास्टेस्ट बनवायचे एक क्रेज माझ्या डोक्यात जे लागले ते नेक्स्ट लेवल झाले. आणि पुढून हँडल वगैरे चेंज केलं आहे, प्रॉपर ड्रॅग रेडी झाली. आणि हा आमचा मिस्टर इंडिया <laughs> मिस्टर राज सिंग. अरे घरी लोक अशीच असतात चड्डीवरती. <laughs> मैं आऊ राज, ध्यान रख अपना, मिलते हैं जल्दी, ठीक है. ऑस्कीला स्टार्टर मारूया. भाऊ काळजी घे भाऊ, काय असेल तुला फोन करेन मी.
Very best.
Thank you भाऊ.
व्यवस्थित जा, व्यवस्थित या.
हो चालेल. <laughs> फोन करतो मी पोचल्यानंतर, मेसेज टाकेन. <laughs> अरे हो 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 हो, इससे ना हाँ, पैर नहीं पहुंचते.
तो पैर ही नहीं.
Bye boy, bye uncle. चला के नहीं जा रहा हूँ, ट्रांसपोर्ट में डाल के जाऊंगा, चला के नहीं जा रहा हूँ, बस में डाल के जा रहा हूँ.
में डाल के जा रहा है.
हाँ नहीं नहीं नहीं, आता हूँ वापस संडे तक. <laughs> चला, सगळी तयारी झाली आहे. ऑस्की आधी चालायची कशी आणि आत्ता चालते कशी बघा, एकदम झोपून ऑस्कीला चालवावं लागतंय.
माझ्यापेक्षा माझ्या मित्रांना, माझ्या मित्रांच्या आईवडिलांना माझी जास्त काळजी असते की अरे का पोरीचा बाप आहेस तू, तुझं आता थोडं ठीकठाक वय पण झालं आहे, 34-35 वर्षाचा आहेस, कुठे एवढ्या लांब लांब बाईक घेऊन जातो आहे म्हणून. बट आपली पॅशन आहे, पॅशन म्हणण्यापेक्षा एक जिद आहे माझी, ऑस्कीला इंडियाची फास्टेस्ट 800 बनवायची आहे आणि त्यासाठी मग लागणारा वेळ, पैसा, मेहनत सर्व काही दाव लावलं एकदम मी. माझा अख्खा यूट्यूब चॅनल मी दावावरती लावून टाकलं. मी 2-2.5 महिने झालं कुठलाच व्लॉग शूट नाही केला, म्हणजे टोटली क्रेज आहे. <laughs> बट ठीक आहे, नॅशनल चॅम्पियन एकदा झालो आहे 650 ccमध्ये, आता हिच्यावर व्हायचं आपल्याला, त्यामुळेची सगळी मेहनत आहे. सानपाडा पोचेपर्यंत पोलिसांनी कुठे पकडू नये म्हणजे झालं, नाहीतर मग शास्त्रीचा कार्यक्रम भारी आहे. वा, ओके ऑस्की एक नंबर. कारण हँडल आता डाऊन झाल्यामुळे ना मला अजिबात कुठे एअरचा फटका बसत नाही किंवा विंड ब्लास्ट लागत नाही, त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे गाडी निघते आपली. I wish की हा वाला सिग्नल मला भेटला असता तर बरं झालं असतं, बट ठीक आहे. गेल्या वेळी आपण जेव्हा रेसला उतरलो होतो ना तेव्हा आपली गाडी पूर्णपणे स्टॉक होती, म्हणजे गाडीमध्ये कोणतंच मॉडिफिकेशन नव्हतं, आपली फक्त क्लचप्लेट नवीन होती गाडी टाकली आणि सर्व्हिस केली होती. बट ह्या वेळेस गाडीमध्ये ट्युनिंग होणार आहे, हँडल डाऊन झालेलं आहे, भरपूर असं मॉडिफिकेशन जे व्हिडिओजमध्ये सांगता येणार नाही. जवळजवळ मी लाख ते 1.25 लाख रुपये लावलेत आपल्या ऑस्कीवरती, कारण ऑस्कीला चॅम्पियन बनवायचं आहे. येस, काही होऊ द्या, दुनिया इकडे तिकडे होऊ द्या, पण या बाईकला चॅम्पियन बनवायचं आहे. 203 तर अशीच पळते. फुल जेव्हा टेस्टिंग होईल ना हिची, तेव्हा ही बाईक जाणार ऑलमोस्ट 250पर्यंत. येस, पूर्ण प्रॉपर ट्यून होणार गाडी, ब्रेन ट्यून होणार गाडी, आणि त्यानंतर मग हिचा स्पीड जे आहे ना ते नेक्स्ट लेवल होणार. मग आपण ज्या कॅटेगरीमध्ये उतरतो त्या कॅटेगरीमध्ये आपली बाईक 100% सगळ्यांना फाईट देऊ शकते. येस, आता आपली स्टॉक बाईक देऊ शकत नाही, कारण आपली बाईक वेटमध्ये खूप जास्त आहे, 65 kg जास्त आहे बाकी बाईक्सपेक्षा. आणि ड्रॅग रेससाठी बाईक चेंज कधीच नाही करणार मी आयुष्यात. माझी आधीपासून इच्छा होती की जे आहे आपल्याकडे त्याला असं बनवा की त्याला परत कोणी तोडलं नाही पाहिजे. येस, ओके, तर आपण चाललो आहे बँगलोरला. रेस डायनामिक्स एक कंपनी आहे ज्यांचा पॉवर ट्रॉनिक्स आपण आपल्या बाईकमध्ये टाकला आहे, कारण गाडी स्टॉक गाडी नाही चालवायची आपल्याला, थोडंसं गाडीमध्ये पॉवर एनहॅन्स झाली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणून. आणि quick shifter, yes, clutchless shifting drag रेसमध्ये सर्वात इम्पॉर्टंट मला फील होते. मग ते करण्यासाठी आपण इथून आपली ऑस्की घेऊन चाललो आहे बँगलोरला. येस, बाय रोड जायचा प्लॅनिंग होता, बट काहीतरी प्रॉब्लेम आहेत आपल्याबरोबर की आपल्या एका डोळ्याची 90% विजिबिलिटी गेलेली आहे. नेक्स्ट अजून 20 डेज लागतील त्याला रिकव्हरी होण्यासाठी. म्हणजे पुढच्या 20 दिवसापर्यंत एक डोळा बंद आहे, रेसला 10 दिवस आहेत, म्हणजे एका डोळ्यावरती रेस होणार आहे. <laughs> असं काही सध्या सीन आहे. बाईक मस्त पॅक करून घेऊयात आणि गाडीमध्ये टाकूयात. ज्या गाडीमध्ये बाईक जाणार आहे त्याच गाडीमध्ये मी सिटिंगमध्ये जाणार आहे मी 18 तास इथून बँगलोरपर्यंत. येस, मोठी फाईट आहे, बाकी सगळं गाडीमध्ये बसून बोलू आपण, पहिला पॅक करून घेऊ. गाडी तर पूर्ण पॅक झाली आहे प्रॉपर, सेफ पण भरपूर वाटतंय, काही प्रॉब्लेम नाही, सगळ्या बाजूने एकदम पॅक आहे. बट प्रॉब्लेम असा आहे की गाडी आता स्टोरेजमध्ये बसेल की नाही, कारण आपल्या बाईकची हाईट थोडी जास्त आहे असं हा म्हणतोय. आणि जर आत्ता काही गडबड झाली तर मात्र मग पुन्हा सगळी प्रोसेस आणि पुन्हा टेन्शन सुरू होणार आहे. Hope for the best. आता हे एवढी पॅक गाडी ह्याच्यावर बसून याला तिकडे घेऊन जायचं अक्षरशः. बंद गाडी धक्का मारत मारत, बापरे, पाठीवर वजन दुनियाभरचं. आ जाओ भैया, चलो पकड़ोगे पीछे? ओ भैया पीछे पकड़ोगे? अरे काय, खींचो, आराम आराम से, आराम आराम से खींचो. एक मिनट रुको, अभी उतर के घूमना पड़ेगा. अरे बाबा बाबा, सगळ्यात मावशी बैठ जाएगा, बैठ जाएगा, बस आ गया आ गया. मैं रखूँ? अरे ब्रेक छोड़ो ना भाई,
मैं आप भी आप पकड़ रखा है।
उठा के लो.
नाही बसली गाडी, सगळी मेहनत वाया. हालत खराब, हालत खराब. अर्धा पाऊण तास झटलो आपण गाडी आत टाकायला, पण गाडी काय आत जात नाही आहे. दुसऱ्या गाडीचा जुगाड चालू आहे. फ्रस्ट्रेशन झाले, फ्रस्ट्रेशन. एक तर हे आणि एक हे सगळं. बँगलोर कॅन्सल. बस, खूप जास्त धावपळ झाली. आता जी आहे अशीच उतरणार ड्रॅग रेसमध्ये. बघू काय होतं ते. अबे नुकसान तो इतना ज़्यादा हो गया है, बट फिर भी 200 रुपये दे दिया. चलो ठीक है.
चालू है क्या? क्या?
हाँ, कैमरा चालू रहता है भाई. आपकी इतनी खूबसूरत शक्ल है यार, आनी चाहिए ना कैमरा में. <laughs> कोई नहीं, कोई नहीं यार, होता है, कोई टेंशन नहीं है. अब भगवान ही नहीं चाहते शायद मैं जाऊँ तो ठीक ही है, फिर क्यों गड़बड़ करने का इतना. काय चालू छे न काय बंद छे. <laughs> अरे हाँ, आप सब लोग आ रहे, अच्छे लग रहे हो आप. चला, मिस्टर संतोष संतापलेला माझा मित्र. <laughs> आता एवढी सगळी बॅगवर एकटा मी कसा घरी घेऊन जाणार, आणि त्याला वाटलं की जरा माझा मोरल डाऊन झाला असेल म्हणून वेळात वेळ काढून आलं की चल. आणि मी दोघा तिघांशी बोललो पण माझ्या मित्रांशी की अरे काय करू, असं असं होतं आहे. तर ऑलमोस्ट प्रत्येकजण हेच बोलतो की यार तुला हॉस्कीवरती विश्वास आहे, अशीच घेऊन उतर, let see काय होतं आहे काय नाही, जास्त लोड नाही घ्यायचा. कारण मग एवढ्या मोठ्या ट्रान्सपोर्टमध्ये 18 तास गाडी आतमध्ये, गाडीला काही झालं, गाडी डॅमेज झाली तर मग मात्र मुश्किल होऊन जाईल रेसची. बेटर मग जे आहे त्यात थोडं समाधानी राहूया आणि त्यातच प्रयत्न करूया. आणि मेन कसं आहे, एक तर डोळ्यांचा त्रास सुरू आहे, जर डोळ्याची ट्रीटमेंट प्रॉपर नाही झाली तर मग मी अनफिट घोषित होईन आणि मला फिटनेस सर्टिफिकेट मिळणार नाही आणि मी असंच रेसमधून बाहेर होऊन जाईन. त्यामुळे बाईक चालवत जाण्याचा तर काही प्रश्न येतच नाही अजिबात. बट ट्रान्सपोर्ट पण नाही झाली, ठीक आहे, नो वरीज. हॅपीनेस नेहमी असली पाहिजे. प्रॉब्लेम येणार, प्रॉब्लेम जाणार, कधी कधी सोल्युशन निघत नाहीत ना, तर असं वाटतं की चांगलंच आहे, काहीतरी त्यामध्ये आपलंच भलं असेल बहुतेक, त्यामुळे एखाद्या गोष्टीवर सोल्युशन होत नाही आहे. बट ठीक आहे, every time is good time. आणि टाईम खराब का असेल, जेव्हा ऑस्कीसारखी मशीन आपल्यावर असेल. अरे वा, काय करू तुमच्या रिॲक्शनचं, माझा मूड आतून थोडा डाऊन आहे. <laughs> हो हो, ऑस्की पागल झाली. 300 मीटर मध्ये 211 आहे मी. वाव, क्या बात है यार, अनबिलिव्हेबल, अनबिलिव्हेबल. हे नाही होणार आहे, हे नाही होणार आहे. खतरनाक खतरनाक रिस्पॉन्स आला यार बाईकचा सडनली, खूप crazy response. Shit shit shit, खूप हॅपी झालो मी यार सडनली. थोडी जागा द्या, थोडी जागा द्या. Come on, come on, क्या बात है. हो हो, थोड्या वेळापूर्वी ना मी एवढा नाराज होतो ना, एवढा नाराज होतो मी यार, बाईक बरोबर चाललंय काय, का होत नाहीये बाईक रेडी? अरे काय पळते, वाव, क्रेझी स्टफ, क्रेझी. पहिल्या ट्रॅकच्या प्रॅक्टिसच्या वेळेस अशी बाईक जर व्हॅली रनला चालली same, come on, best timing मारू शकतो आपण, 100% बेस्ट टायमिंग मारू शकतो आपण. येस.
तर मंडळी, आपण कधी कधी म्हणतो ना की किती विचार करा, किती प्रयत्न करा, जी गोष्ट व्हायची असते तीच गोष्ट होते बहुतेक, आणि ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली असते. असा मला असा आजचा अनुभव वाटतोय की एवढी धडपड, एवढ्या हातापाया मारल्यानंतर बाईक आपली त्या दिवशी बँगलोरला पोहोचलीच नाही. येस, आपण जशी बाईक आपली स्टॉक कंडिशनमध्ये होती तशी आपण पुन्हा स्टॉकवरती आलो आणि मग तीच बाईक घेऊन आपण पुढे ड्रॅग रेसला उतरलो. त्याचे आता व्हिडिओज रेग्युलरली येत राहतील. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. I know की खूप महिन्यानंतर व्हिडिओ आला आहे. जसं मी ब्लॉगमध्ये बोललो की येस, थोडं क्रेज आहे, एक दिवस एक ट्रॉफी ऑस्कीसाठी यावी म्हणून, तर त्यासाठी सगळे vlogs बंद आणि पूर्ण बाईकचं प्रिपरेशन चालू होतं. तर जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचे vlogs फटाफट येत राहतील. काळजी घ्या. बाय.